Indapur तालुक्यातील जलजीवन अभियानाअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या योजनेत कोट्यवधींचा भ्रष्टाचार आणि कामात अनियमितता असल्याचा आरोप मात्र इंदापूर तालुक्यातील लासुर्णे गावातील नागरिकांनी केलाय. या गावात सुरू असलेल्या जलजीवनासाठी ग्रामपंचायतीने दिलेल्या गावठाण 5 आर जागेत पाण्याच्या टाकीचे बांधकाम न करता आर्थिक अपहार करण्याच्या हेतूने दिलेल्या जागेत टाकी न बांधता ठेकेदारांनी चक्क नैसर्गिक स्रोत असलेल्या ओढ्यातच टाकी बांधण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यावेळी स्थानिकांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. मग असं असताना या ठेकेदारावर कारवाई का होत नाही? या ठेकेदाराच्या पाठीमागचा राजकीय वरदहस्त नेमका कोणाचा, असा सवाल देखील नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. यावेळी स्थानिक नागरिकांशी बातचीत केली आहे.
इंदापूर तालुक्यातील लासुर्णे या गावामध्ये जलजीवन मिशनच्या कामामध्ये खरं तर जी पाण्याची टाकी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली होती, ही पाण्याची टाकी गायरान जागेमध्ये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली होती. 5 आर जागा त्या ठिकाणी देण्यात आली होती. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये ह्या जागेची अदलाबदल करण्यात आल्याचा धक्कादायक आरोप या ठिकाणी स्थानिकांकडून केला आहे. आपण पाहू शकता, खरं तर ही जागा नैसर्गिक स्रोत असलेल्या ओढ्या नाल्यांची आहे. जवळपास 66 फुटाचा हा ओढा आहे. मात्र यावरती अतिक्रमण करून खरं तर हा ओढा बारीक करण्याचं काम या ठिकाणी या ठेकेदाराच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे पाईप वापरलेले आहेत, खरं तर या पाईपची क्षमता देखील मोठी नाही. मात्र असं असताना ही सगळी प्रक्रिया, या सगळ्या प्रक्रियेमध्ये खरं तर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. ज्या ठिकाणी टाकी मंजूर करण्यात आली त्या ठिकाणी खरं तर हे काम करण्यात येणं त्या ठिकाणी अपेक्षित होतं. मात्र असं असताना त्या ठिकाणी हे काम झालं नाही. आपण इथल्या नागरिकांशी बातचीत करू. काय सांगाल, खरं तर ही जी टाकी आहे ही गायरान जागेमध्ये मंजूर केली होती आणि नंतर ठेकेदाराच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही जागा नैसर्गिक असलेल्या नाल्यांच्या जागेत त्या ठिकाणी मंजूर झाली. काय नेमकी अडचण तुम्हाला येते?
आमच्या नर्सरीमध्ये आम्ही दलित वस्ती, आमच्या दलित वस्तीची 600 ते 650 लोकसंख्या आमची. तर तिथे आधीच पावसाचे पाणी भरपूर साचलेले असते. तर ते आमच्या गावाला टाकी बांधल्याला मग गावाला पाणी देण्यासाठी आमचा विरोध नाही, पण आमचे जे वस्तीचे आहे पाणी थोपण्याचे, ते आता तुम्ही बघितलेलं आहे उस्मानाबाद जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात काय क्रिया झाली तर पूर्ण पाणी आमच्या वस्तीला थोपलं जाईल.
काय नेमकी काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
शासनाकडे जिथं आमचे टाकी मंजूर झाली तिथं बांधण्यात यावी.
कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे? खरं तर गायरान जागेत ही टाकी मंजूर झाली होती, मात्र ग्रामपंचायत असेल किंवा ठेकेदार असेल यांनी ही टाकी नैसर्गिक स्रोत असलेल्या ओढ्या नाल्यामध्ये घेतली.
सदर टाकी बांधकाम हे ग्रामपंचायतीने सांगून सुद्धा ठेकेदारांना ऐकलं, मुद्दाम होऊन ती टाकी उभा केलेली आहे. फक्त काम उरकून घेण्याच्या नादात नैसर्गिक नाल्या अडथळा आणून शेजारी दलित वस्ती आहे, आसपास प्लॉटिंगचे सिटी सर्वेचे प्लॉट आहेत, आता हे पाणी सगळं सिटी दलित वस्तीत आणि सिटी सर्वेच्या प्लॉटमध्ये जाणार आहे. ह्या टाकीला भविष्यात धोका निर्माण, 100% धोका निर्माण होणार आहे. ही पडली तर ह्याला जबाबदार कोण, असं आमचं म्हणणं आहे. ह्या जीवितहानी वगैरे झाली तर जबाबदार कोण, असं आमचं म्हणणं आहे.
खरं तर ही जी टाकी आहे बेकायदेशीर बांधल्याचा आरोप तुम्ही करताय, कोण हा ठेकेदार आहे आणि काय नेमकं त्या ठेकेदाराने बेकायदेशीर केलंय?
या ठिकाणी योगेश शिंगणे नामक ठेकेदारांना हे काम मंजूर झालेलं आहे. ज्यावेळेस हे काम मंजूर झालं त्याच वेळेस ग्रामपंचायत लासुर्णे यांनी गायरानातली 5 गुंठे जागा ही टाकी बांधण्यासाठी त्यांना दिलेली आहे. परंतु त्यांनी तसं न करता एक काम उरकायचं किंवा पैशाची बचत करायची म्हणा ह्या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी नैसर्गिक नाल्याचा स्रोत पूर्णपणे बुजवलेला आहे आणि ही टाकी बांधलेली आहे. आणि एवढ्यावरच न थांबता संबंधित ठेकेदार आणि MGPच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने ह्या नाल्याचा, नैसर्गिक नाल्याचा प्रवाह बदलायचा प्रयत्न केलाय आणि तोही कशा पद्धतीने चाललाय याचं तुम्ही ते व्हिडिओ तर आहेच तुमच्याकडे.
खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये या ओढ्या नाल्याचा प्रवाह बदलल्याचा आरोप करताय, काय गंभीर परिणाम त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये या गावाला भोगावे लागतील या सगळ्या माध्यमातून?
जसं की आता आपण पाहतो, आता सध्या जी काही महाराष्ट्रात अतिवृष्टीच्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये स्वतः काल परवा दिवशी जे काही सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही अतिवृष्टीसाठी जे काही पॅकेज जाहीर केलं त्या मुलाखतीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, ह्या सर्वांचा बोलण्याचा एकच उद्देश होता की हे जे काही पाणी अडलं गेलंय ते जे काही नैसर्गिक नाले ओढे होते त्याच्यावरती आजपर्यंत झालेल्या अतिक्रमणामुळे ते एकदम लहान झालेले आहेत आणि त्याच्यातून तेवढं पाणी वाहून जाऊ शकत नाही, त्यामुळे ह्या घटना घडल्यात असं सन्माननीय मुख्यमंत्री साहेबच सांगतायत.
खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये या टाकी ज्या ठिकाणी केली, अतिक्रमण करून केली, या सगळ्या गोष्टीला नेमकं जबाबदार कोण?
या सर्व गोष्टींना MGPचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतानेच हे झालेलं आहे. कारण तर ग्रामपंचायतने त्यांना जागा दिलेली आहे, परंतु त्या ठिकाणी त्याचा वापर न करता किंवा ग्रामपंचायतला अंधारात ठेवून त्यांनी हा प्रकार केलेला आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
तुम्ही म्हणताय ग्रामपंचायतला अंधारात ठेवून हे कार्यक्रम केला, मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे बांधकाम सुरू असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय आक्षेप घेण्यात आला का?
वेळोवेळी ठेकेदाराला ग्रामसभेमध्ये येण्यासाठी ग्रामपंचायत लासुर्णेंनी पत्र दिलेले आहेत, तेही माहिती अधिकारात आमच्याकडे आहे. परंतु ना MGPचे अधिकारी ग्रामसभेला येतात ना ठेकेदार येतो. म्हणजे त्यांनी एक प्रकारे ग्रामसभा ही तुच्छ समजली जाते त्यांच्या दृष्टीतनं.
साधारणतः हे जे काय अतिक्रमण केलंय हे ओढ्या नाल्याचा, हा ओढा किती मीटरचा ओढा आहे आणि काय नेमकं प्रयोजन आहे?
ह्या ओढ्याची साधारणतः रुंदी 66 फूट आहे आणि त्याच्या बाजूला 33-33 फुटाच्या दोन्ही बाजूला सिटी सर्वेच्या लेआउटमध्येच रस्ते आहेत.
खरं तर हा जो काय प्रकार आहे हा प्रकार गंभीर प्रकार आहे. खरं तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी गावठाणची किंवा गायरांची जी जागा त्या ठिकाणी या हर घर जल या जीवन योजनेच्या टाकीसाठी देण्यात आली होती. खरं तर 5 आर जागा ग्रामपंचायतच्या माध्यमातून देण्यात आली होती. मात्र असं असताना या ठेकेदाराच्या माध्यमातून जे MGPचे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही जागा नेमकी का बदलण्यात आली आणि ओढ्या नाल्यावरती अतिक्रमण करून MGPच्या अधिकारी असतील किंवा या ठेकेदाराला नेमकं काय साध्य करायचंय? खरं तर मुख्यमंत्री एकीकडे सांगतात की नैसर्गिक स्रोत असतील, ओढे नाले यांच्यावरती अतिक्रमण झाल्यामुळे खरं तर पूर परिस्थिती निर्माण होते. मग या इंदापूर तालुक्यातील लासुर्णे गावामध्ये ही जी काही येणाऱ्या कालावधीमध्ये जर अतिरिक्त पाऊस झाला, पूर परिस्थिती निर्माण झाली तर या सगळ्या घटनेला या ठेकेदार असेल किंवा या MGPच्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार का, हा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. MGPचे अधिकारी आणि ह्या ठेकेदारांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आता या ग्रामस्थांकडून केली जाऊ लागले. खरं तर ग्रामपंचायत या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेमकं करते तरी काय, अशा मुजोर ठेकेदारांवरती आणि MGPच्या अधिकाऱ्यांवरती राज्य सरकारच्या माध्यमातून कारवाई करावी अशी माफक अपेक्षा या लासुर्णे गावातील ग्रामपंचायतच्या मालकांकडून खरं तर केली जाते. यामुळे राज्य सरकार हे प्रकरण गांभीर्याने घेणार का, हा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. आणि तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.